Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रीय महामार्गाच्या कामात गंभीर गडबड. मंडणगड तालुका संघर्ष समितीने गेल्या सात वर्षांपासून सुरू असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामातील गंभीर गडबडीच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार यांना निवेदन सादर करताना समितीने स्पष्ट केले की महामार्गाचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. यामध्ये रस्त्याचे काम अर्धवट राहिल्याबरोबरच रस्त्यावर पडलेले खड्डे, पाणी वाहत असलेले गटारे आणि अंतर्गत गावांमध्ये जाणारे रस्ते यांची स्थिती अत्यंत दयनीय आहे. निवेदनात काम दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. या निवेदनाची दखल घेत माननीय तहसीलदारांनी एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बैठक बोलावली. या बैठकीत राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी व ठेकेदारांना काम वेळेत पूर्ण करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले. परंतु ठेकेदारांनी कामाची पाहणी करून सुरुवात केली तरी कामाच्या गुणवत्तेविषयी प्रश्न उपस्थित झाला आहे. मंडणगड तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद एलेवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाले येथे जाऊन पाहणी केली. त्यांनी आंबवणे खुर्द या जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचला असल्याचं लक्षात घेतलंय. चिखल साफ करणे आणि मातीची मलमपट्टी करणे यावरून कामाची गुणवत्ता प्रश्नचिन्हास मर्थ झाली आहे. रस्त्यावरचा चिखल काढून मातीची मलमपट्टी करण्यामुळे गावांमध्ये जाणाऱ्या दोन चाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहनांना मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला आहे. समितीच्या अध्यक्षांनी कामाची स्थिती पाहून खडी टाकून रोलिंग करण्याची सूचना केली, परंतु काम करणाऱ्यांनी टाळाटाळ केली आणि तेथून निघून गेले. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना फोनद्वारे सूचना देण्यात आली आहे की अंतर्गत रस्त्याचे काम लवकर पूर्ण करावे. सद्यस्थितीत कामाचे दर्जेवर ताशेरे ओढले जात आहेत आणि जनतेत असंतोष वाढत आहे. उत्कृष्ट दर्जाचे काम न झाल्यास मंडणगड तालुका संघर्ष समिती पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार असल्याचं समितीचे अध्यक्ष अरविंद प्रकाश एलेवे यांनी स्पष्ट केले आहे. प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.
म्हण इथे गेले सात वर्ष राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा आंबडवे ते राजेवाडी असं ह्या राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू असताना या रस्त्याला बऱ्यापैकी काम झालेलं आहे आणि उर्वरित जे काम आहे हे काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि इथला ठेकेदार आणि हे अधिकारी पूर्णपणे इथल्या जनतेची फसवणूक करत आहेत, जेणेकरून रस्त्याला पडलेले खड्डे असतील, रस्त्याला जात असलेले तडे असतील आणि अंतर्गत जाणारी जे गावं आहेत या गावांच्या आतमध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात चिखल साचलेला असतो आणि ह्या चिखल काढण्यासाठी आम्ही आणि संबंधित सगळी जी रस्त्याची रखडलेले जे काम आहे याच्या संदर्भात सन्माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं होतं.
त्या निवेदनाच्या माध्यमातून रस्त्याचं काम आम्ही दहा तारखेच्या आतमध्ये करू असं संबंधित ठेकेदारांनी आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं. परंतु हे काम करत असताना आम्ही आज आंबवणे खुर्द या गावच्या फाट्यावरती उभं राहिलो आणि प्रत्यक्षात त्या कामाची पाहणी केली. तर पाहणी करत असताना या ठिकाणी त्यांचं ठे ठेकेदारांनी जे मटेरियल आणून टाकला ह्या रस्त्यावरती, हा पूर्णपणे चिखल आणून ह्या रस्त्यावरती टाकलेला आहे. आणि ज्या मोऱ्या आहेत ह्या मोऱ्या पूर्णपणे इथे चॉकअप झाल्या, त्याच्यामुळे सगळी माती त्या ठिकाणी येते. आणि जे त्यांनी बोलतात आम्ही डांबर आणून टाकलेला आहे, हा डांबर आपण इथं या व्हिडिओमध्ये बघणार आहात की हा डांबर आहे की चिखल आहे तो. आणि संपूर्णपणे याच्यावरती कोणत्याही प्रकारची रोलिंग न करताना हे त्यांनी जे काम केलेलं आहे ह्याच्याबद्दल आम्ही संघर्ष समितीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि पुढील आम्ही प येत्या पंधरा तारखेला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी उपोषणाला ब बसणार आहोत, याचं त्यांनी नोंद घ्यावी अशी मी त्यांना सूचना करतो.
हे बघा, हे हे जे त्यांनी टाकलेलं आहे हे सगळं दुसरीकडचं कुठे कुठलं तरी जे मटेरियल आहे काढलेलं उकरलेलं ते आणून टाकलेलं आहे. आणि हे दिसतंय, हे भविष्यात पाऊस लागला, आज रात्री जरी पाऊस लागला तरी हे सगळं वाहून पुन्हा तिकडे खाली जाऊन बसणार आहे. आणि हे इकडचं सगळं हे सगळं जाऊन ब- जाऊन बसणार आहे खाली. त्याच्यामुळं हे काय जे केलेलं काम आहे त्याचा काय उपयोग नाही आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.